मिरज कृष्णाघाट रस्त्यावर भरधाव पिकअप वाहनाने 2 वर्षांच्या बालकाला चिरडले. वाहनातून उतरताना अपघात, सुदैवाने आजी बचावली. मिरज कृष्णाघाट लक्ष्मी मंदिर रस्त्यावर वाहनातून उतरत असताना भरधाव वेगानं येणाऱ्या पिकअप वाहनाने 4 वर्षाच्या बालकाला चिरडल्याची घटना घडली आहे. या अपघातात वेदांत विकास गोसावी वय वर्ष 4, राहणार लक्ष्मी मंदिर गोसावी गल्ली मिरज हा जागीच ठार झाला आहे. तर त्याची आजी सुनीता गोसावी या गंभीर जखमी झालेल्या आहेत. त्यांना मिरज शासकीय रुग्णालय येथे उपचारासाठी दाखल करण्यात आलेला आहे. चारचाकी वाहनातून वेदांत गोसावी हा त्याच्या आजीसोबत परगावी गेला होता. परत लक्ष्मी मंदिरजवळ आल्यानंतर आजी सुनीता गोसावी या वेदांतला घेऊन खाली उतरत असताना मिरजेकडून कृष्णा घाट मार्गाने जाणाऱ्या अंडी वाहतूक करणाऱ्या भरधाव पिकअप वाहनाने वेदांत गोसावीला चिरडले. पिकअप वाहन अंगावरून गेल्याने वेदांत गोसावी हा जागीच ठार झाला, तर त्याची आजी सुनीता गोसावी यांनाही पिकअपची धडक बसल्याने गंभीर जखमी झाल्या. महात्मा गांधी पोलीस ठाणे येथे अपघाताची माहिती मिळाली तर पोलिसांनी अपघातस्थळी धाव घेतली होती. याबाबत पोलीस अधिक तपास करत आहेत. Bureau report, SBN Marathi, Miraj.